अरे, आता 5-6 दिवसात लेटर होते.
साहेब, आम्हाला कनी खदानी बंद करायची आहे. आम्ही कलेक्टर साहेबाला विनंती करतो का खदानी रद्द झाल्या पाहिजे. हा, कारण की आम्हाला त्याच्यामुळं लय त्रास आहे. ते खदानीवाले बाहेरचे लोक येऊन सनी आमच्यावर दबाव टाकते, दबाव टाकते. ते आमच्या शेतकऱ्यावर हे करू राहिले, दबाव टाकू राहिले. ते म्हणते का आम्हाला इडून रस्ता द्या तुमच्या शेतीतून. आमची शेतीसुद्धा मोजू राहिले ते, तिकडं नंबर टाकू राहिले शेतीतून वाट करायसाठी. मग आम्हाला लय त्रास होतो त्याच्यावाला. हा, ते मोठ्याल्या गाड्या जात्या तिथं. आणि बलास्टिंग तर अशी होती, रात्र होती, दिवसा होती, इळातून समजा दोन दोन वेळच होती. तर अशी जमीन हादळाती साहेब का जसं काही मोठा भूकंप झाला अशी जमीन हादळाती भूकंपासारखी. रात्री समजा दोन वेळेस, दिवसा दोन वेळेस म्हणल्यावर तुम्ही विचार करा का आम्हाला किती त्रास होत असेल त्याच्यावर. हा, घराला सुद्धा तडे जाते आणि आमचे लेकरं शाळामध्ये जाते. हा, तर ते कनी मोठ्या मोठ्या गाड्या जात्या, असं ते मशनीना मशीन राहते त्याच्यामध्ये. हा, तर ते मोठ्या मोठ्या दगड राहते त्या मशनीमध्ये ना. तर मग ते आमच्या मुलाबाळाला भेव वाटते, डोक्यामध्ये दगड पडायचे, काही व्हायचं. आणि पुन्हा तळं बी आटून जाईन, आमच्या इरी पण आटून जाईन. हा, येरी हा, आणि जनावराला चरायला काही राहायचं नाही. म्हणजे ते आमच्यावाली शेती आणि खदानी अशा खेटून येऊ राहिल्या. मग आमच्या जनावराला चरायला काहीच राहायचं नाही, पाणी प्यायला राहायचं नाही. त्याच्यामुळं मग आमची सगळी दिक्कतच आहे साहेब. हा, मग आम्हाला ह्यो न्याव द्यायला पाहिजे तुम्ही.
हमारी मांगनी ऐसी है कि 107 नंबर के जो खदाना बन रहे हैं, अभी बने नहीं, अभी बनना चालू है, तो उसके लिए रद्द चाहिए खदाना. उसकी दिक्कत है हमारे लिए खदान के. हाँ, दिक्कत यही है, घरों को दिक्कत है, जानवर के लिए दिक्कत है, हमारे खेत के लिए दिक्कत है, बच्चों के लिए दिक्कत है, हमारे सब उधर दिक्कत ही दिक्कत है सारा. बस खतरे आएंगे, खेत में धूल आएगी और जो बच्चे वो रास्ते जाते हैं छोटे छोटे स्कूल के लिए, उसके भी लिए दिक्कत है, जानवरों के लिए दिक्कत है. जानवर कम से कम 60 जानवर है, जहाँ खदाना बन रहे उधर ही जानवर चरते हैं. हम उदास हो जाएंगे उधर खदाना हो जाएगा तो.
यहाँ पे 2 दिन हो गए, आज का दूसरा दिन है. नहीं दिए अभी कुछ. अभी इसके आगे क्या है, बैठे रहेंगे अभी इधर ही, इधर जाएंगे नहीं. कलेक्टर साहब से ये विनती है कि थोड़े जल्दी कार्रवाई करे.
सांगू का? नायगाव भिकापूर लगत 107 गट नंबरमध्ये खदानीच्या चालू होत आहे. त्याच त्याच लगत 108 गटमध्ये हे शेतकऱ्याची जमीन आहे. ते शेतकऱ्याचं म्हणणं आहे का तिथं तलाव आहे, जनावर आहे, घरं आहे. लय त्याला समजा 1-1.5 किलोमीटर धरून चालायचं, 1 किलोमीटर. तर याचं म्हणणं आहे बा, खदानीमुळे आम्हाला दुष्परिणाम होऊ शकतो. धुळीमुळे आमचं अन्नधान्य जे उगवतं त्याचा परिणाम होऊ शकतो. बारीक लेकरं आहे, शाळा जाणारे, सकाळी सकाळी हायवा चालत्या मोठ्या मोठ्या. नंतर जर खदानी चालू झाल्या तिथून हायवा चालणं सुरू होतील. त्याच लगतला 108 गटमध्ये तलाव आहे. तलावमध्ये बोर जर त्यांना मारले तर तलावामधलं पाणी कमी होऊ शकतं.
जनावरांची दिक्कत होऊन
जनावर दिक्कत होईल. जनावर आहे, आम्ही पोटपालन जनावरच करतो. दुःख सुख लागलं तर आम्हाला काय आहे, दुसरा पर्याय नाही काही.
घरं चिरतात त्याच्यामुळं, बोरमुळं
घराचे ब्लास्टिंगमुळे आमच्या घराला पण धाड असं तडे मारतात.
तडे मारते.
जर याच्या पुढे तुमची मागणी जर नाही झाली तर काय?
जर याच्या पुढं जर आमची मागणी झाली तर आम्ही असं उपोषण करणार.